मूल तालुक्यातील चितेगाव बस स्थानकाजवळ टाटा मॅजिक आणि ट्रकचा मोठा अपघात झाल्याची घटना आज मंगळवारी दुपारी 4 वाजताच्या सुमारास घडली. यावेळी ड्रायव्हरचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एका महिलेचा मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करताना मृत्यू झाला, तर 17 लोक गंभीर जखमी झाले असून जखमींना मूल उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून Chandrapur येथे जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. मोठा अपघात झाल्याने मूल उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर लाडे यांचे मार्गदर्शनात सर्व डॉक्टर स्टाफ यांनी रुग्णांचे उपचार करून गंभीर रुग्णांना रेफर केले. पुढील तपास मूल पोलीस करीत आहे.
आम्ही दवाखान्यात गेलो होतो राजुलीला बोरकर डॉक्टरकडे. येताना टाटा एसीवर बसलो. बसल्यावर एक साईडला ट्रकाची लाईन होती. इकडून येणारा ट्रक नाही का अंगावर आणते म्हणून तो साईडला केला, साईडला आणून ठोकला तो.
कोणती गाडी कोणत्या गाडीला ठोकली?
टाटा एसला ट्रक ठोकली.
अच्छा. किती लोक होते अंदाजे प्रवासी?
प्रवासामध्ये 16-17 लोक होते.
16-17. बरेच जणांना लागला आहे.
जखमी आहे, 2-3 मरण पावले.
अच्छा.
सर्वांलेच मार आहे टोटल. ठोकला तर ठोकला, लगेचच दूर फरकड नेला अजून पुन्हा ठोकल्यावर गाडीने.
गाडी येत होती ती इथून नाही का त्या रोडना, नागपूर रोड ना, तिकडून ट्रक येत होती.
ट्रक कुठून कोणाकडे जात होती?
उच्च नागपूरला ट्रक जात होती, नागपूरकडे त्या रोडला जात होती.
हं. तुम्ही?
आम्ही तिथून येत होतो सिंदेवाहीवरून.
हं.
तर टक्कर झाली. मग हा साईडला घेतला होता तरी टक्कर मारला, बहुत साईडला घेतला होता हा काळी.
कोण? अच्छा. मग काय कसं ठोकलं?
हां, आता कसं आम्ही मागं बसून तिथला काही दिसून पडला नाही,
मला नाही. अच्छा.
मागं बसलो होतो ना
तुम्ही कुठे गेले होते?
आम्ही दवाखान्यात गेलो होतो राजूरला.
अच्छा.